नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्याधुनिक व सेल्फ ड्राईव्ह असणारी टेस्लाची ऑटोमॅटिक कार पाहणार आहोत. सदर व्हिडिओ ही आपल्यासाठी खास दुबईवरून आपले सबस्क्रायबर निलेश साळवी यांनी पाठवले आहे. सर्वप्रथम त्यांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओमध्ये दिसणारी ही tesla car पूर्णपणे ऑटोमॅटिक असून ती सेल्फ ड्राईव्ह म्हणजेच विदाऊट ड्रायव्हरसुद्धा ड्राईव्ह करते. या गाडीचे संपूर्ण features, motor system, boot space information, manual व सेल्फ ड्राईव्ह या दोन्ही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम आपण या गाडीचा डोअर कसा ओपन होतो हे पाहूया. येथे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी एक सेन्सर दिलेला असतो व त्या सेन्सरसाठी एक smart card type key door open करण्यासाठी दिलेली असते, जे कार्ड डोअरच्या या ठिकाणी नेल्यावर गाडी ऑटोमॅटिक अनलॉक होते व डोअर ओपन करून बंद केल्यानंतर त्याच ठिकाणी नेल्याने डोअर ऑटोमॅटिक बंदसुद्धा होतात. तसेच जर तुम्ही हा ॲक्सेस जर तुमच्या मोबाईलमध्ये घेतला तर जेव्हा तुम्ही मोबाईल खिशामध्ये ठेवून गाडीजवळ याल त्यावेळेला हे डोअर ऑटोमॅटिक अनलॉक होतात व जर तुम्ही मोबाईल त्यापासून लांब घेऊन गेलात तर डोअर हे ऑटोमॅटिक लॉकसुद्धा होतात. म्हणजेच तुमची गाडी कोणत्याही मोडमध्ये ड्राईव्हसुद्धा होणार नाही. बऱ्याच वेळेला या गाडीचा डोअर ओपन करत असताना खूप जणं कन्फ्यूज होतात की डोअर ओपन कसा करायचा. तर डोअर ओपन करण्यासाठी या हँडलला एक बटन दिलेले असते, जे प्रेस केल्याने डोअर हँडल हे बाहेर येते व त्याला पकडून डोअर ओपन करावे लागते व ते हँडल सोडले की ते ऑटोमॅटिक आतमध्ये सुद्धा जाते. आता आपण बघूया की या गाडीच्या सीटचे ॲडजस्टमेंट कशी असते. नॉर्मली जेव्हा आपण गाडीमध्ये बसतो त्यावेळेला सीटच्या खाली एक रॅक दिलेली असते, त्याला पकडून आपण गाडीची सीट मागे पुढे करत असतो. परंतु या गाडीला सीट ॲडजस्ट करण्यासाठी वेगवेगळी बटणे दिली आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की सीट पुढे व मागे करण्यासाठी हे बटन दिले आहे. याला तुम्ही पुढच्या बाजूने प्रेस केलेत तर सीट ही मागे जाते व मागच्या बाजूने प्रेस केले तर सीट ही पुढे येते. तसेच त्याच स्विचला जर तुम्ही बाजूने खाली प्रेस केलेत तर सीटची हाईट ही कमी होते व त्याच कीला जर वरच्या बाजूला प्रेस केले तर सीट ही वर जाते. त्याचप्रमाणे या बटनाला खाली किंवा वर पुश केले तर आपले जे शोल्डर बॅकरेस्ट असते ते मागे पुढे होते व अजून एक हे स्विच दिले आहे, त्या बटनाला प्रेस केले तर जो कमरेच्या वरचा पाठीचा भाग असतो त्यालासुद्धा तुमच्या कम्फर्टप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे बऱ्याच गाड्यांना पाहायला मिळत नाही.
या गाडीचा आतून आता आपण इंटेरियर बघूया. या गाडीला एक चांगला लुक दिलेला असून मोठी इन्फोटेनमेंट सिस्टम पाहायला मिळते. तसेच या गाडीला मॅन्युअलमध्ये चालवण्यासाठी एक्सेलेटर व ब्रेकसुद्धा दिलेला आहे. हा गाडीचा पाठीमागचा पोर्शन आहे, जे एक चांगला कम्फर्ट देते. तसेच या गाडीचा रूफ टॉप हा पूर्णपणे ग्लासचा पाहायला मिळतो. टेस्लाची ही two thousand twenty three model असून एका छोट्या फॅमिलीसाठी असलेली ही एक उत्तम कार आहे. टेस्लाच्या या मॉडेलमध्ये दोन टाईपच्या कार येतात. एक येते सिंगल मोटर व दुसरी डबल मोटर सिस्टम. जी सिंगल मोटर आहे ती आपल्याला फुल बॅटरी चार्जमध्ये चारशे पंचवीस किलोमीटर, तर जी ड्युअल मोटर आहे ती फुल बॅटरीला पाचशे पस्तीस किलोमीटर इतका मायलेज देते. या गाडीची जी पण ऑटोमॅटिक सिस्टम आहे ती ऑपरेट करण्यासाठी ही जी स्क्रीन दिली आहे त्यावरूनच सर्व काही ऑपरेट केले जाते. फुल्ली कॉम्प्युटराईज असणाऱ्या या स्क्रीनवरूनच सर्व ऑपरेटिंग होत असते. या स्क्रीनवरून तुम्ही handle, side mirror, A C व इतर बऱ्याच गोष्टींचे ॲडजस्टमेंट करू शकता. तर ही याची की आहे. जर की आपण या ठिकाणी ठेवली तर गाडी स्टार्ट होईल, कारण की ही स्मार्ट की या सेन्सरजवळ ठेवल्याशिवाय ही गाडी चालू होणार नाही. त्यानंतर तुम्ही याला ड्राईव्ह मोडमध्ये टाकू शकता. दुसरी जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे बाकी गाड्यांना ज्याप्रमाणे गिअर्स दिलेले असतात तसे या गाडीला गिअर वगैरे दिलेले नाही आहेत. या गाडीचे कंट्रोल किंवा गिअर सिस्टम पूर्णपणे येथेच दिलेले आहेत. याच लिव्हरवरून तुम्ही पार्किंग मोड, रिव्हर्स, न्यूट्रल किंवा ड्राईव्ह मोडवर करू शकता. सर्व काही येथूनच ऑपरेट केले जाते, हे तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे हे जे पीचे बटन दिले आहे ते जर तुम्ही प्रेस केले तर गाडी पार्किंग मोडमध्ये जाते, म्हणजेच पूर्णपणे लॉक होऊन जाईल व ती जागेवर उभी असताना जरी धक्का मारला तरी पुढे जाणार नाही. पार्क करताना हे बटन दाबले की गाडी पार्क मोडमध्ये जाते. परत जर त्याला ड्राईव्ह मोडमध्ये घेऊन यायचं असेल तर ब्रेक दाबून गिअर लिव्हरला खाली दाबावे लागते, जेणेकरून गाडी पार्किंग मोडमधून निघून ड्राईव्ह मोडला जाईल. दुसरे फंक्शनसुद्धा याचे खूप वेगळे आणि युनिक आहेत. जसं की अधिक माहिती पाहिजे असेल तर गुगलमध्ये सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. खूप साऱ्या सेन्सरबद्दलच्या गोष्टी या गाडीमध्ये दिलेल्या आहेत. तसेच गाडीचे नव्वद टक्केपेक्षा जास्त ॲडजस्टमेंटसुद्धा या स्क्रीनवरूनच होते. जर तुमचा मोबाईल या सिस्टमबरोबर कनेक्ट असेल तर बऱ्याच गोष्टी तुम्ही मोबाईलमधूनसुद्धा कंट्रोल करू शकता. या गाडीला जे इंटरनेट कनेक्शन असते ते डायरेक्ट सॅटेलाईटवरून असते. त्यासाठी कोणतेही आपलं मोबाईलचे इंटरनेट पॅकेज किंवा बाहेरच्या नेटची गरज नाही आहे. ही गाडी कुठेही असताना सॅटेलाईटचे नेटवर्क घेते. तुम्ही या सिस्टमद्वारे यूट्यूब व नेटफ्लिक्ससारखे फीचरसुद्धा वापरू शकता. नेटसाठी तुम्हाला कोणते सिम कार्ड वगैरे वापरायची गरज नाही आहे. पूर्णपणे हे इंटरनेट सॅटेलाईटद्वारे चालते.
स्टेअरिंग ॲडजस्टमेंट, विंडो ॲडजस्टमेंटसाठी पूर्णपणे स्क्रीनचा वापर करावा लागतो. तुम्ही येथे बघू शकता की window adjustment, window lock, glove box, child lock, fold mirror ही सगळी सिस्टम यामध्ये पाहायला मिळते. तसेच गाडीमध्ये टायरमध्ये प्रेशर किती आहेत हे सुद्धा येथे पाहायला मिळते. चारही बाजूंच्या टायरची एअर प्रेशर पाहायला मिळते. चार्जिंग मोड तुम्ही बघू शकता, पन्नास टक्के चार्जिंग आता सध्या या गाडीला आहे, ज्यामध्ये ती दोनशे सोळा किलोमीटर इतकी जाऊ शकते. या गाडीचा पाठीमागचा बूट स्पेस हॅच ओपन करायचा असेल तर तोही तुम्ही येथे बटन दाबून ओपन करू शकता. तुम्ही बघू शकता की बूट स्पेस ओपन झालेला आहे. तसेच चार्जिंग स्लॉटसुद्धा तुम्ही येथून ओपन करू शकता आणि फ्रंट बूट स्पेस ओपन करायचा असेल तर तोही तुम्ही येथे बटन दाबून ओपन करू शकता. बटन दाबल्याने लॉक हे अनलॉक झाले आहे, मात्र पुढील बोनट तुम्हाला मॅन्युअली जाऊन ओपन करावे लागेल. आपण गाडीच्या मागे जाऊन बघूया. ज्याप्रमाणे मागचा हॅच हा पूर्ण ओपन झाला आहे. तुम्ही बघू शकता की किती मोठा स्पेस या गाडीला दिला आहे. जवळजवळ तीन मोठ्या बॅग या बूट स्पेसमध्ये मावू शकतील. जर याला बंद करायचे असेल तर तुम्ही मॅन्युअली व ऑटोमॅटिकलीसुद्धा बंद करू शकता. हे बटन दाबले तर हॅच हे ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल. पुढे सुद्धा तुम्ही बघू शकता की पुढचा हॅच ओपन केला तर येथे सुद्धा तुम्हाला चांगला बूट स्पेस हा पाहायला मिळतो, ज्यामध्ये जवळजवळ हलक्या वजनाचे बारा ते वीस किलोपर्यंत सामान तुम्ही आरामात ठेवू शकता. हे फक्त या इलेक्ट्रिक गाडीलाच पाहायला मिळू शकते. हे सुद्धा मॅन्युअली बंद करावे लागते. त्याचप्रमाणे गाडीच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता की येथे सुद्धा तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी ठेवण्यासाठी एक स्पेस दिला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पर्सनल गोष्टी ठेवू शकता. पुढे सुद्धा याच प्रकारचा एक बॉक्स दिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच पर्सनल गोष्टी ठेवता येतात. तसेच चार्जिंग वगैरे सुद्धा करू शकता. आता आपण एकदा ड्राईव्ह मोडमध्ये टाकूया. या गाडीचे सेन्सर गाडीच्या चारही बाजूला कोणताही ऑब्जेक्ट असेल तर त्याला बरोबर डिटेक्ट करत असतो, जरी ती एखादी गाडी किंवा व्यक्ती असेल. जर तुम्ही खूपच त्याच्याजवळ जात असाल तर त्या सेन्सरला एक समजून जाते की तुम्ही एखाद्या गोष्टीला धडक मारू शकता. तर या ठिकाणाहून एक साऊंड येतो जे ड्रायव्हरला अलर्ट करते, म्हणजेच ती गाडी धडकायला जात आहे. आता आपण ड्राईव्ह मोडमध्ये टाकून मॅन्युअल मोडमध्ये गाडी चालवून बघूया. तर गाडी आता ड्राईव्ह मोडमध्ये टाकली आहे. तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता की आपल्या पुढे अजून एक गाडी उभी आहे व पाठीमागे सुद्धा एक गाडी आहे. हे सेन्सर ऑटोमॅटिकली आपल्या पुढच्या व मागच्या ऑब्जेक्टला डिटेक्ट करत असतात. तर आता आपण गाडी मॅन्युअल मोडमध्ये चालवत आहोत. थोड्या वेळाने आपण या गाडीचे ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग म्हणजेच सेल्फ ड्रायव्हिंगसुद्धा पाहूया, म्हणजेच स्टेअरिंग व पेडल्स न वापरता.
यामध्ये तुम्ही बघू शकता की चुकून जर विंडो ओपन असेल तर त्याचे साईनसुद्धा इथे इंडिकेट होत आहे. तसेच येथे बघू शकता की आपल्या लेफ्ट साईडला किती मीटरवर ऑब्जेक्ट आहे हे सुद्धा याच्यामध्ये स्पीडप्रमाणे डिटेक्ट होत आहे. उजव्या व डाव्या बाजूला किती सेफ डिस्टन्स आहे हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता समोर जे पिलर्स आहेत हे सुद्धा याच्यामध्ये दिसत आहेत. चारही बाजूला असणारे ऑब्जेक्ट आपल्याला या स्क्रीनवर पाहायला मिळतात. प्रत्येक गाडी आपल्याला या स्क्रीनवर दिसत आहे. समोरची गाडीसुद्धा तुम्ही बघू शकता. तसेच येथे उभा असलेला हा माणूससुद्धा यामध्ये डिटेक्ट होत आहे. अशी प्रत्येक गोष्ट ही गाडी सेन्सरद्वारे डिटेक्ट करून स्क्रीनवर दाखवते. आपल्या गाडीच्या बाजूला असणाऱ्या छोट्या मोठ्या लाईनसुद्धा या स्क्रीनमध्ये डिटेक्ट होत आहेत. बाजूला तुम्ही या लाईन्स बघत आहात म्हणजेच येथे काहीतरी ऑब्जेक्ट दिसत आहे. स्क्रीनवर तुम्ही जो व्ह्यू पाहत आहात हा गाडीच्या पाठीमागचा भाग असून जसजशी गाडी पाठीमागे जवळ जाईल तशी तुम्हाला लाईन इंडिकेट होत जाईल व किती मीटर अंतर पाठीमागे बाकी आहे हे सुद्धा त्यामध्ये शो होताना दिसत आहे. आता आपण गाडी बाहेर घेऊन जाऊया. गाडीची ए सी चालू किंवा बंद किंवा टेम्परेचर अपडाऊन करायचे असेल तर ते सुद्धा या स्क्रीनवरूनच केले जाते. तर आता आपण या गाडीची मॅन्युअल ड्रायव्हिंग म्हणजेच एक्सेलेटर व ब्रेकच्या सहाय्याने केलेली ड्रायव्हिंग बघितली. आता आपण ही कार विदाऊट ड्रायव्हर म्हणजेच सेल्फ ड्राईव्ह कशी करते हे सुद्धा पाहूया. आता तुम्ही पाहू शकता की ही गाडी आपण मॅन्युअल मोडमधून काढून सेल्फ ड्राईव्ह मोडवर टाकली आहे, ज्यामध्ये तुम्हाला पेडल्स व स्टेअरिंग ऑपरेट करण्याची गरज नाही आहे. ट्रॅफिकप्रमाणे किंवा तुम्ही सेट केलेल्या लोकेशनप्रमाणे ती गाडी ऑटोमॅटिक चालत राहील. तर आता आपण सेल्फ ड्राईव्ह मोडवर टाकले आहे, ज्यामध्ये आपण स्टेअरिंग व पेडल्सचा वापर करीत नाही आहोत. तुम्ही समोर बघू शकता आपल्यासमोर एक टर्न आहे, तर ही गाडी ऑटोमॅटिक टर्न करेल. आता समोर गाडी असल्याने आपली गाडी ऑटोमॅटिक स्पीड कमी करत आहे व वळण असल्याकारणाने स्टेअरिंगसुद्धा ऑटोमॅटिक टर्न होत आहे. तुम्ही हे या स्क्रीनवर बघू शकताय. ऑटोमॅटिक मोडमध्ये वळणावर स्टेअरिंग ऑटोमॅटिक टर्नसुद्धा होत आहे. आता समोर गाडी असल्याने गाडी ऑटोमॅटिक स्पीड कमी करत आहे व वळण असल्याकारणाने स्टेअरिंगसुद्धा ऑटोमॅटिक टर्न होत आहे. तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता. ऑटोमॅटिक मोडमध्ये वळणावर स्टेअरिंग ऑटोमॅटिक टर्नसुद्धा होत आहे व रोड सरळ झाला तर स्टेअरिंग ऑटोमॅटिक सरळसुद्धा होते. तुम्ही बघू शकता व्हील कसे स्वतःहून गाडीला वळण देत आहे. तर याप्रमाणे या टेस्ला गाड्या सेल्फ ड्राईव्ह मोडवर चालतात. आता पुन्हा आपण मॅन्युअल मोडमध्ये गाडी टाकली आहे. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.